हाय गाईस तर आता आलो आम्ही मशाला. ही बघा किती पब्लिक आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. ही बघा किती पब्लिक आहे. पण आज काही नाही आज नाही एवढी पब्लिक आज थोडीच आहे उद्या रविवार आहे उद्या लई पब्लिक होईल. ही बघा. विशाल काय बोलतो?
काय काय आम्ही आज आलो मशाला पहिलाच दिवस आहे आज.
पहिल्या दिवसाला मशाला आलो.
पहिलाच दिवस आहे
नाद करते का?
यावंच लागत मशाला.
आणि लाल शाव खावाच लागत मशाला.
समजलं का?
समजलं का तुले?
ही बघा गाईस तर पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो पाणी मिळणे. अजून काही नाही. तर मित्रा तुम्हाला आता एक जन्नत दाखवतो. रात में जन्नत देखा आता.
लय राहायची जन्नत
देख करायची जन्नत देखा ना गाईज. ही देखा देखा कोण बाहेर दिसत गाईज रात्री. आणि आता आम्ही चालू पाण्यात बसाय. कोण कोण बसायला राय पाण्यात? काय विशाल? तू आहे ना?
माय बसन माय बसन बाहेर
पप्प्या तू योग ना? यांनी देखा कोणी गर्दी आहे आज. पहिला दिवस आज आहे आणि पुढे पण गर्दी आहे. हे कराय माझा मजाच करू नये एवढी. नाद करते का? आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही. हाय गाईस तर आता आलो आम्ही पाळण्याचे तेठ आणि ते का पाळणी कवड्यात. आणि आणि पब्लिक आज पक्की आहे. कारण उद्या पब्लिक पक्की येईल कारण उद्या रविवार आहे ना त्यामुळे लई पब्लिक येईल. आज नाही एवढी पब्लिक आज थोडीच पब्लिक आहे. ही बघा आणि आकाश पाळणा बघा गाईच. आणि आम्ही आता बसून आकाश पाळण्यात आणि तुम्हाला मम्मा केर सांगा ना ती रील्स पाठवलेली इंस्टाला इथे का ती मगर. आणि त्यात कोण कोण बसायला कमेंट मध्ये सांगा बर. काय विशाल विशाल काय बोलतो?
मित्र मशाले रात्रीच्या आता दिवसा नाही मजा. रात्री मजा आहे ना अशी दिवसा नाही.
रात्रीच आहे खरी मज्जा. आणि आज जा- जास्त पब्लिक पण नाही. आज थोडीच पब्लिक आहे ही बघा. आणि आम्ही आता हिच्यात बसायला मित्रावर. बेकार नाद करती का मित्र मी दे का मगर. तर गाई आज जास्त पब्लिक नाही पण आम्ही व्हिडिओ काढतो. कारण आता पब्लिक मध्ये व्हिडिओ काढायला काय नाही वाटत आम्हाला. कारण आम्ही व्हिडिओ बनवला घेतलाय ना. युट्यूबला इंस्टाला सपोर्ट करत राहा फक्त आम्हाला. हे बघा. आज जास्त गर्दी नाही मित्रावर.